आज आपण पाहणार आहोत संख्यांचे विस्तारित रूप. तर सर्वप्रथम एक चार अंकी संख्या घेऊन त्याचं विस्तारित रूप कसं करायचं ते समजून घेऊया. संख्या आहे पाच हजार तीनशे चोवीस. आता विस्तारित रूप म्हणजे काय, तर संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. म्हणजे विस्तारित रूप करताना आपल्याला संख्येतील प्रत्येक अंकाचं स्थान आणि त्याची स्थानिक किंमत माहिती असायला हवी. या संख्येत आहेत पाच हजार स्थानी आहेत, तीन शतक स्थानी, दोन दशक स्थानी तर चार एकक स्थानी. म्हणजेच आपण पाच हजार तीन शतक दोन दशक चार एकक असंही म्हणू शकतो. आता पाच हजार या प्रत्येक अंकाची आपल्याला स्थानिक किंमत काढायची असेल तर आपण कशी काढणार? पाच हजार स्थानी आहेत म्हणून पाच गुणिले एक हजार, तीन शतक स्थानी आहे म्हणून तीन गुणिले शंभर, दोन दशक स्थानी आहेत म्हणून दोन गुणिले दहा आणि चार एकक स्थानी आहेत म्हणून चार गुणिले एक. आता आपल्याला करायची या संख्ये सगळ्यांची बेरीज, म्हणजे पाच हजार अधिक तीन गुणिले शंभर म्हणजे तीनशे अधिक दोन गुणिले दहा म्हणजे वीस आणि चार. हेच झालं पाच हजार तीनशे चोवीस या संख्येचं विस्तारित रूप. पाच हजार अधिक तीनशे अधिक वीस अधिक चार. पाच अंकी संख्या आपण घेऊन त्याचं विस्तारित रूप कसं करायचं ते बघूया. आपण संख्या घेतोय तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर. आता या संख्येमध्ये दोन दशहजार स्थानी आहेत, तीन हजार स्थानी, सहा शतक स्थानी, सात दशक स्थानी तर पाच एकक स्थानी. म्हणजेच ही संख्या आपण अशीही लिहू शकतो. यांची आता आपल्याला स्थानिक किंमत काढायची तर आपण कशी काढणार? दोन दश हजार म्हणजेच दोन गुणिले दहा हजार बरोबर तीन हजार म्हणजेच तीन गुणिले एक हजार सहा शतक म्हणजेच सहा गुणिले शंभर, सात दशक म्हणजेच सात गुणिले दहा आणि पाच एकक म्हणजेच पाच गुणिले एक. आता आपल्याला काय करायचंय, या सर्वांची बेरीज, बरोबर. आता आपण काढूया यांची स्थानिक किंमत. दोन गुणिले दहा हजार म्हणजेच दहा हजार दोन वेळा म्हणजेच किती होतात वीस हजार. तीन गुणिले एक हजार म्हणजे तीन हजार. सहा गुणिले शंभर म्हणजे सहाशे. सात गुणिले दहा म्हणजे सत्तर आणि पाच गुणिले एक बरोबर पाच. या सगळ्यांची आपण करणार आहोत बेरीज, कारण की विस्तारित रूप म्हणजे संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आणि आता आपल्या समोर आहे तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर या संख्येचे विस्तारित रूप. वीस हजार अधिक तीन हजार अधिक सहाशे अधिक सत्तर अधिक पाच. समजलं तुम्हाला? विस्तारित रूप तयार करण्याची आणखी एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. इकडे लक्ष द्या, ही संख्या आहे पंचवीस हजार चारशे एक्क्याऐंशी. या संख्येमध्ये एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, दोन आहेत दश हजार. आधी सर्वात डावीकडची संख्या आपण अंक आपण बघायचा आहे. सर्वात डावीकडे आहेत दोन. दोनानंतर किती घरं आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणून दोनावर चार शून्य द्यायचे. हे झालेत वीस हजार अधिक. पुढचा अंक आहे पाच. पाच हा हजार स्थानी आहे. पाचानंतर एक, दोन, तीन घरं आहेत म्हणून आपण पाच लिहूया. पाचानंतर तीन घरं आहेत म्हणून पाचावर तीन शून्य देऊया. त्यानंतर पुढचा अंक आहे चार. चार आपण लिहूया. चारानंतर किती घरं? एक, दोन, म्हणून चारावर किती शून्य द्यायचे? दोन, झाले चारशे. पुढचा अंक आहे आठ. आठानंतर किती स्थान आहेत? एकच स्थान आहे, बरोबर, म्हणून आठावर फक्त एकच शून्य द्यायचं आहे. आणि शेवटचं स्थान आहे एककाचं एक. त्याच्यानंतर दुसरं कोणतंही स्थान नाही, त्याच्यामुळे एकावर शून्य द्यायचा नाही. आपलं विस्तारित रूप झालंय वीस हजार अधिक पाच हजार अधिक चारशे अधिक ऐंशी अधिक एक. आता लक्षात घ्या, हे विस्तारित रूप आपण स्थानानुसार सरळ लिहिलेलं आहे, परंतु बेरजेचा एक नियम आहे की बेरीज करताना संख्ये संख्यांची अदलाबदल झाली तरी उत्तर बदलत नाही. मग विस्तारित रूप याचं पाच हजार अधिक वीस हजार अधिक ऐंशी अधिक चारशे अधिक एक असंही होऊ शकतं. या संख्यांचा क्रम आपण बदलू शकतो, परंतु स्थानिक किंमत मात्र इथल्या स्थानानुसारच यायला हवी. आलं लक्षात?
तर आपण आणखी काही संख्यांचं विस्तारित रूप करून पाहणार आहोत. इथे संख्या आहे बघा पन्नास हजार एकशे पाच. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. आता मला विस्तारित रूप करायचं आहे. पन्नास हजार, पाच दश हजार आहेत, मी ते लिहिले. एक, दोन, तीन, चार स्थान आहेत पाचानंतर म्हणून चार शून्य दिले, किंवा पाच हा दश हजार स्थानी आहे म्हणून मी लिहिले पन्नास हजार. अधिक हजार स्थानी शून्य म्हणजे काहीच नाही, मग काहीच नाही म्हणून मी शून्य लिहिलाय. शतक स्थानी एक आहे, एक शतक म्हणजे शंभर, दशक स्थानी शून्य आहे म्हणजे काहीच नाही, आणि एकक स्थानी आहे पाच म्हणून अधिक पाच. हे झालं या संख्येचं विस्तारित रूप, पन्नास हजार अधिक शून्य अधिक शंभर अधिक शून्य अधिक पाच. आता आपण विस्तारित रूप तयार करताना ज्या ठिकाणी शून्य आहेत ते शून्य नाही लिहिले तरी चालणार आहेत. म्हणजे ह्याच संख्येचं विस्तारित रूप लिहिताना आपण पन्नास हजार अधिक शंभर अधिक पाच असं लिहिलं तरी चालेल. आता पुढचं बघूया. सत्तर हजार चारशे पंच्याण्णव, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. सात दश हजार आहेत म्हणून मी लिहिणार सत्तर हजार, किंवा सातानंतर एक, दोन, तीन, चार स्थानं आहेत म्हणून एक, दोन, तीन, चार शून्य दिलेत. त्यानंतर आहे शून्य हजार. आता मी हे लिहित नाहीये, एक उदाहरण तुम्हाला लिहून दाखवतोय. वरती आपण शून्य लिहिलेत, ते लिहिले तरी चालतील किंवा ते आपण नाही लिहिले, गाळले तरी चालणार आहे. सत्तर हजार लिहिले, हजार काहीच नाहीये. त्यानंतर चार शतक आहेत, चार शतक म्हणून चारशे अधिक नऊ दशक म्हणून नव्वद आणि पाच एकक म्हणून पाच. विस्तारित रूप आलं आहे सत्तर हजार अधिक चारशे अधिक नव्वद अधिक पाच. पुढची संख्या बघूया. पंचेचाळीस हजार सात, चार दश हजार स्थानी आहे म्हणून चाळीस हजार, चार दश हजार म्हणजे चाळीस हजार. पुढे आहे पाच हजार, त्यानंतर शून्य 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 शतक शून्य दशक, हे मी काहीच लिहित नाही, डायरेक्ट लिहितोय सात एकक. संख्या आहे पंचेचाळीस हजार सात आणि तिचं विस्तारित रूप झालेलं आहे चाळीस हजार अधिक पाच हजार अधिक सात. आपण यानंतर पाहणार आहोत विस दिलेल्या विस्तारित रूपावरून संख्या तयार करणं. इथे आपल्याला विस्तारित रूप दिलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला संख्या तयार करायची. बघा, तीन हजार अधिक दोनशे अधिक पन्नास अधिक सात. आता एकक आहे सात, दशक आहेत पाच, शतक आहेत दोन आणि हजार आहेत तीन, म्हणून आपण सरळ तीन हजार दोन शतक पाच दशक सात एकक असं लिहू शकतो. किंवा एककापासून सुरुवात करूया. एक अंकी संख्या आहे सात, म्हणजे सात हा आहे या संख्येमधला एकक. पन्नास आहेत, पन्नास म्हणजे पाच दशक म्हणजे दशक स्थानी आहेत पाच, दोनशे म्हणजे दोन शतक म्हणजे शतक स्थानी आहे दोन आणि तीन हजार म्हणजे हजार स्थानी आहे तीन. हे तयार झालेली संख्या आहे तीन हजार दोनशे सत्तावन्न. आता इथे पण बघा, दहा हजार म्हणजे दश हजार स्थानी दहा येतील, पाच हजार हजार स्थानी पाच, शतक काहीच नाहीये म्हणजे शून्य येईल, दशक काहीच नाही तिथे शून्य येईल आणि एकक स्थानी एक. मग आपण एककापासून सुरुवात करून लिहू शकतो किंवा दश हजारापासून गेलं तरी चालेल. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. दश हजार कडून जाऊया, बघूया कसं लिहायचं ते. दश हजार स्थानी येईल एक, हजार स्थानी येतील पाच, शतक इथे काहीच नाहीये म्हणून शून्य येईल, दशक या संख्येत काहीच नाही, दशक दशकाची संख्या दोन अंकी असते, इथे दोन अंकी संख्या नाही म्हणून शून्य येईल आणि एककाची संख्या एक अंकी तिथे एक आहे तो आपण लिहूया. तयार झालेली संख्या आहे पंधरा हजार एक. आता इथे पण बघा, दश हजारची हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत ही पाच अंकी असते, ही पाच अंकी आहे म्हणजे दश हजार स्थानी येईल दोन. हजार स्थानची संख्येची स्थानिक किंमत चार अंकी असते, इथे चार अंकी संख्या आपल्याला दिसत नाही म्हणजे हजार स्थानाचा अंकावर येईल हजार स्थानी येईल शून्य. शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत तीन अंकी असते, तीन अंकी इथे आहे तीनशे म्हणजे तीन शतक आहेत, आपण शतक स्थानी घेऊया तीन. दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत दोन अंकी असते, इथे दोन अंकी आहे चाळीस, चाळीस चाळीस म्हणून इथे येतील चार दशक आणि पाच एकक, वीस हजार तीनशे पंचेचाळीस. पुढचं बघूया, सत्तर हजार, सत्तर हजार म्हणजे सात दश हजार आहेत, दोन हजार, हजार स्थानी दोन, एक शतक, शंभर म्हणजे एक शतक, शतक स्थानी एक, वीस म्हणजे दोन दशक आणि तीन म्हणजे तीन एकक. तयार झालेली संख्या आहे बहात्तर हजार एकशे तेवीस. म्हणजे आपल्याला संख्येचं विस्तारित रूप लिहिता आलं पाहिजे आणि विस्तारित रूपावरून संख्याही तयार करता आली पाहिजे. येईल आता सगळ्यांना. याचबरोबर संख्येतील कोणत्याही अंकाची स्थानिक किंमतही आपल्याला सांगता आली पाहिजे. उदाहरणार्थ या संख्येतील पाचाची स्थानिक किंमत आहे पन्नास, दोनाची स्थानिक किंमत आहे दोनशे. या संख्येत मला पाचाची स्थानिक किंमत विचारली तर पाच हजार, तीनाची स्थानिक किंमत तीनशे, याप्रमाणे आपल्याला स्थानिक किंमतही सांगता येईल. विस्तारित रूपावरून संख्या कशा तयार करायच्या ते आता आपण पाहिलं आहे. त्यानंतर एक अशाही प्रकारचा प्रश्न प्रकार आपल्याला विचारला जातो आणि त्यावरून आपल्याला संख्या तयार करायच्या असतात. बघा, इथे अंकांचं स्थान दिलेलं आहे आणि आपल्याला संख्या तयार करायच्या आहेत. सात एकक आहेत, दोन दशक, पाच दश हजार, नऊ हजार.
क्रमाने दिलेला नाहीये, दश हजार नंतर हजार, शतक, दशक, एकक याप्रमाणे आपण संख्या लिहितो, परंतु इथे आधी एकक दिलाय, मग दशक दिलाय, मग दश हजार, मग हजार, असं जरी असेल तरी आपल्याला त्या संख्या मात्र तयार करताना क्रमाने तयार करायचे. मी तर म्हणेल सुरुवातीला तुम्ही आधी स्थान लिहून घ्या संख्यांचं, एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे आपला गोंधळ होणार नाही. एकक स्थानी काय लिहायचं अगोदर? सात. मग चला एकक स्थानी आपण लिहूया सात. दोन दशक, दशक स्थानी लिहूया दोन, पाच दश हजार, दश हजार स्थानी पाच लिहिला आणि हजार स्थानी नऊ. शतक दिलेला नाही म्हणून तिथे येईल शून्य आणि आपली संख्या तयार होईल एकोणसाठ हजार सत्तावीस. पुढचा प्रश्न आहे तीन शतक चार हजार पाच दशक एक दश हजार. बघा एकक दिलेला आहे का नाही, म्हणून एककाच्या स्थानी येईल शून्य. दशक किती आहेत? पाच. शतक आहेत तीन, हजार आहेत चार आणि दश हजार आहेत एक. आपली संख्या तयार होईल चौदा हजार तीनशे पन्नास. पुढच्या याच्यात एकक काहीच नाही म्हणून शून्य येईल. दशक आहेत पाच, शतक आहेत का? नाही, शतक काहीच नाही म्हणून शतक स्थानी येईल शून्य. हजार आहेत आठ, दश हजार आहेत सात. आपली संख्या तयार होईल अठ्ठ्याहत्तर हजार पन्नास. शेवटचं बघूया, एकक आहेत चार, दशक दिले आहेत आपल्याला दोन, शतक दिलेले आहेत तीन, दश हजार आहेत सात आणि हजार आहेत पाच. आपली संख्या तयार झाली आहे पंच्याहत्तर हजार तीनशे चोवीस. अशा प्रकारे तुम्हाला अशी मांड मांडणी दिली असेल तरीही संख्या तयार करता यायला हवी. आपण पाहणार आहोत स्थानिक किंमत. आपल्याला संख्या दिलेल्या आहेत आणि त्या संख्येमधील काही अंकांना अधोरेखित केलेलं आहे. आपल्याला संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे. आता पहिली संख्या आहे एक हजार नऊशे नव्याण्णव. यामध्ये या नवाला अधोरेखित केलेला आहे आणि नऊ हा आहे एकक दशक स्थानी. नऊ दशक आहेत म्हणून नवाची स्थानिक किंमत येईल किती येईल? नव्वद. कळालं? त्यानंतर आता या दोनाची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे. या संख्येतील दोन हजार तीनशे पंचेचाळीस ही संख्या आहे. एकक, दशक, शतक, हजार. दोन हा हजार स्थानी आहे म्हणून दोनाची स्थानिक किंमत येईल दोन हजार. दोनानंतर एक, दोन, तीन स्थानं आहेत म्हणून आपण दोनानंतर तीन शून्य दिले.
त्यानंतर आपल्याला स्थानिक किंमत काढायची आता पाचाची. संख्या आहे छप्पन्न हजार सातशे आठ. एकक दशक शतक हजार दश हजार. पाच हा दश हजार स्थानी आहे म्हणून पाचाची स्थानिक किंमत येईल पन्नास हजार. त्यानंतर पुढची संख्या आहे तीस हजार पन्नास. यामध्ये शून्याची स्थानिक किंमत काढायची आहे. आता लक्षात ठेवा, शून्य हा दिलेल्या संख्येत कोणत्याही स्थानी असला तरी त्याची स्थानिक किंमत काय असते? शून्य. हा शून्य हजार स्थानी आहे, पण हा शतक स्थानच्या शून्याची स्थानिक किंमत विचारली तरी तीच येईल किंवा एकक स्थानच्या शून्याची स्थानिक किंमत विचारली तरी शून्यच येईल. म्हणजे शून्य संख्येमध्ये कोणत्याही स्थानी असला तरी त्याची स्थानिक किंमत शून्य असते. म्हणजेच शून्याची संख्येतील दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत नेहमी शून्यच असते, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आज आपण शिकलो आहोत संख्या विस्तारित रूपात लिहिणे, विस्तारित रूप दिले असेल तर त्यावरून संख्या तयार करणे, अंक व अंकांचे स्थान दिले असतील तर त्यावरून संख्या तयार करणे आणि संख्येतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत ओळखणे.